केरळमधल्या तिरुवनंतपुरम इथं 23 ऑगस्ट 1918ला Anna Mani यांचा जन्म झाला. त्यांच्या कुटुंबात 8 भावंड होती. त्यांचे वडील सिव्हिल इंजिनियर होते आणि घरची परिस्थिती चांगली होती. त्यांच्याकडे वेलचीचे मळे होते. आता त्या काळात भारतात फक्त 1% मुली साक्षर होत्या आणि त्यातल्या एक अण्णा होत्या. त्यांच्यात वाचनाची अशी भूक होती की वयाच्या अवघ्या 12व्या वर्षी त्यांनी गावच्या लायब्ररीतली मल्याळम भाषेतली जवळपास सगळी पुस्तकं वाचून काढली. डिग्री घेऊन ते 1940 साली बेंगलोरच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समध्ये पोहोचल्या. तिथे त्यांना फिजिक्स विषयात रिसर्च करण्यासाठी स्कॉलरशिप मिळाली. इथे त्या थेट नोबेल प्राइज विजेते CV Raman यांच्यासोबत काम करू लागल्या. 1940च्या दशकात Anna Mani यांना लंडनला फिजिक्स शिकण्यासाठी स्कॉलरशिप मिळाली. पण तिथे पोहोचल्यावर कळलं की तिथे फक्त हवामानशास्त्रात इंटर्नशिप आहे. आता इथे डेस्टिनीने खेळ केला. ज्या विषयात त्यांना जायचंच नव्हतं त्याच क्षेत्रात त्यांना जावं लागलं. पण त्यांनी तिथेही इतिहास घडवला. 1948 मध्ये त्या भारतात परतल्या आणि भारतीय हवामान विभागात कामाला लागल्या. आणि परतल्यावर अण्णा यांनी ठरवलं की आपण परदेशी यंत्रांवर अवलंबून कशाला राहायचं, आपण स्वतःची वेदर इन्स्ट्रुमेंट्स बनवू.